शिवसेना दानोळी शहर प्रमुखपदी रवींद्र संकपाळ यांची निवड. दानोळीच्या शिवसेना शहर प्रमुखपदी रवींद्र संकपाळ यांची निवड करण्यात आली. त्यांना जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. ही निवड नांदणी येथे करण्यात आली. त्यांच्या निवडीने दानोळीसह परिसरातून त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. शिवसेनेचा अनेक वर्ष झेंडा हातात घेऊन पक्षाशी प्रामाणिक राहिल्याबद्दल दानोळीचे शिवसैनिक रवींद्र संकपाळ यांची दानोळी शहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. या निवडीवेळी शिरोळ तालुका प्रमुख सतीश मलमे, पंचायत सदस्य संजय माने, ज्येष्ठ शिवसैनिक अण्णासाहेब बिलोजरे, माणिक जगताळे, श्रावण गावडे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या या निवडीनंतर दानोळीत त्यांना झाडे देऊन सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.
मी जय महाराष्ट्र. मी दानोळी शाखेचं बरेच वर्ष झाले काम करतो आहे आणि या आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं मला या दानोळी शहराचे शहर प्रमुख पद माननीय जिल्हाप्रमुख मुरलीधर साहेब यांच्या सहीने पत्र मिळाले. त्यानंतर तालुका प्रमुख सतीशभाऊ मुलमे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. अण्णासाहेब बिल्लोरे ते पण ज्येष्ठ शिवसैनिक, ते बी उपस्थित होते आणि या पदाचा वापर मी पक्षवाढीसाठी निश्चितपणे करणार.